उद्या आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जवळपास सोळा फॉर्म हे आम्ही दाखल केलेले आहेत. प्रत्येक प्रभागातून झाला किरकोळ आता आमचे चार नगराध्यक्षसहित म्हणजे आम्ही सोळा फॉर्म दाखल केलेले आहेत आणि उर्वरित फॉर्म आम्ही आता उरलेले जे आहेत तीन चार फॉर्म ते उद्या दाखल करणार आहोत.
अ, काँग्रेसच्या अ, जे आहे साक्षी वंजारी याही उभे उमेदवारी अर्ज दाखल करतात.
नाही, काँग्रेससोबत आमची चर्चा चालू आहे, म्हणूनच आम्ही चार फॉर्म भरायचे शिल्लक ठेवलेले आहेत. आज त्याच्याबद्दल आमचा अंतिम निर्णय होईल ही अपेक्षा आहे. कालही जवळजवळ सातत्याने आमच्या काँग्रेससोबत म्हणजे आमच्यासोबत आता राष्ट्रवादीसोबत आलेली आहे, मनसे सुद्धा सोबत आहे आणि काँग्रेसशी संदर्भात चर्चा जी आहे ती जवळपास अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे एखाद्या वेळेस उद्याचे फॉर्म हे काँग्रेसतर्फे भरले जातील ही अपेक्षा.
सावंतवाडी थेट अ, शिवसेनेचे शिंदे सेनेचे आमदार दीपक केसरकर आणि भाजपची तुमची थेट लढत ब- होते, कसा बघता या लढतीकडे?
खूप गांभीर्याने घेतलेला आहे आम्ही सुद्धा. पण एक गोष्ट आहे, आमचे उमेदवार जे आहेत, नगराध्यक्ष उमेदवार असतील आणि नगरसेवकाला जे उमेदवार आहेत ते सामान्य जनतेमध्ये कसे जातात, त्यांचे सामान्य जनतेचं कसं काम करतात ह्याला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळे मी बरेच वेळा मला विचारलं जातं सीमाताईंबद्दल, तेव्हा सीमाताईंना मी प्रत्येकाला सांगतो की सीमाताई ह्या शहराला अपेक्षित असत विकासात्मक आणि सर्व घटकांना, सर्व सामाजिक घटकांना एकत्र घेऊन स्वर्गीय जयानंद मठकर साहेबांच्या आशीर्वादाने काम करतील ही अपेक्षा या इथल्या सावंतवाडीकरांना आहे. त्यामुळे नक्कीच ताईंचा विजय हा नक्की आहे याची खात्री मला आहे.
उद्धव ठाकरे सेनेची एक वोट बँक सावंतवाडीत आहे विशेष आणि ते जनता दलाकडून आल्यास अ, समाजवादी नेत्यांची पण एक वोट बँक आहे.
नाही, यामध्ये कुठच्या पक्षातून किंवा कोणत्या पक्षातर्फे आहे, महत्वाचा सावंतवाडीचा विकास.
मिलाप होईल.
गेले अनेक वर्ष या सावंतवाडीचा विकास कुठेतरी थांबला असं वाटतं. इथे व्यापार वर्ग असेल, स्वच्छता असेल, आरोग्य असेल, रोजगारीचा प्रश्न असेल आणि व्यापाऱ्याचे मोठ्या प्रमाणात प्रश्न असतील, या सर्व गोष्टींना प्राधान्य देणारी व्यक्ती ह्या सावंतवाडी शहराला अपेक्षित आहे आणि ही जनतेतलं हेरून आम्ही आज नगराध्यक्ष उमेदवार दिलेला आहे.
शेवटचा प्रश्न, दीपक केसरकरांनी असं म्हटलंय की जनतेच्या दरबारात जाऊ आणि जनता आपल्याला कौल देऊ आणि पुन्हा जनतेचा आपण चांगला विकास करू, असं त्यांनी विधान केलंय.
गेली अनेक वर्ष ते हेच सांगत आहेत आणि त्याच्यामुळे जनतेसमोर त्यांनी केलेला विकास हा जनतेसमोर आहे आणि नक्कीच या त्यामुळे जनता नक्कीच त्यांना कोणत्या प्रकारे आशीर्वाद देतं हे सुद्धा आम्हाला बघणं म्हणजे विरोधक म्हणून आम्ही बघणार आहोत. पण एक गोष्ट आहे, आम्ही मात्र एका आशेने, एका अपेक्षेने या शहराच्या विकासासाठी मात्र चाललोय. नक्कीच जनता आम्हाला नक्की आशीर्वाद देईल ही खात्री आहे.